त्यांचं हे सर्व माझा एक कुटुंब आहे आणि मथुरमुळे मला भेटलेला हा कुटुंब आहे आणि मी यांना कोणत्याच गोष्टीमध्ये यांचा तोल नाही करू शकत, कारण की यांनी लावलेला प्रेम, यांनी लावलेला जीव आहे, त्याच्यामुळे मला आज माझी तब्येत सुद्धा बरी नाही, कालपासून ताप येतोय, पण माझं कर्तव्य आहे आज भरपूर दिवसातून मी त्यांना भेटतोय आणि मी प्रत्येक जेवढे माझी फॅन फॅमिली कुटुंब आहे सर्वांसोबत सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी इथे ते जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्यासोबत मी फोटो काढत राहील. सगळ्या आमच्या फॅन फॅमिली कुटुंबाची इच्छा आहे येणाऱ्या काळामध्ये अजून त्यांची जी पण इच्छा असेल, त्यांनी जो पण नंदी सांगतील, ज्याचा महाराष्ट्रामध्ये देशभरात जो पण नंदी पळत असेल, गरीब कुटुंबाचा असू द्या तर अजून कोणाचा असू द्या, त्याच्यामध्ये मथुर नक्कीच पळेल आणि त्या नंदीला सुद्धा उजेडात आणणार. आणि मथुरने दिलेला हा सर्वांचा प्रेम आहे, तुमच्या सर्वांचा युट्यूबर्स जेवढे पण आहेत माझे युट्यूबर्स बांधव, तुमचा सुद्धा सगळ्यांचा सुद्धा माझ्यावर प्रेम आहे आणि जी ज्या जनतेने मला दिलेला प्रेम, दिलेला आशीर्वाद फक्त ना फक्त एका मथुरमुळेच आहे आणि मथुर माझ्यासाठी माझा देव आहे आणि माझा कुटुंबातील एक सदस्य आहे आणि तुम्ही सगळे असेच प्रेम करत राहा, असाच आशीर्वाद द्या. जय श्रीराम. येणारा कुठेतरी मैदान आहे पण तिथे शंभर टक्के पळणार, कारण की कुठेतरी मथुर आणि बकासूर या दोन कुटुंबाचं कुठेतरी दुरवलेली परिस्थिती होती, ती आम्ही एकत्रित आणून देतो आणि दोन्ही कुटुंब आमचे जेव्हा एक ताकदीने एकत्र येतील तेव्हा अखंड महाराष्ट्र, अखंड देशावर आम्ही देशातील लोकांचा प्रेम घेऊ, कारण की ना याच्यामध्ये सगळे आपली फॅन फॅमिली दोन्ही नंदींचे कुटुंबातील येतील एकत्र तेव्हा खूप आनंदाचा दिवस असेल. आणि सव्वीस तारखेला बहुतेक शंभर टक्के तर ऐंशी टक्के तर पळणार आहे मथुर आणि बकासूर त्या मैदानामध्ये, हा कुठे असेल तिथे तो मैदान जर पावसामुळे काय वाटत असेल आपल्याला तर येणाऱ्या काळामध्ये कोणताही मैदान तो रितसर होईल, त्या मैदानामध्ये मथुर आणि बकासूर तुमच्या सर्वांसाठी शंभर टक्के पळणार. आपण तर असं काही बोलू शकत नाही, जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे आमचा, ते त्यांचा जो प्रेम आहे, बादशाह वगैरे असं काय नाही, त्यांनी दिलेला प्रेम आहे, त्याच्या पलाच्या जोरावर त्यांनी अखंड महाराष्ट्राचा, अखंड देशाचा जो मन जिंकलेला आहे आणि त्यांनी मनावर राज्य केलेलं आहे, त्याच्यामुळे या सगळ्यांचा जीव आहे ना. हे आज मी बघतोय, हे सातारकर आज सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, कुठून कुठून सगळीकडून वापस कोकणातून सगळं आमचा कुटुंब इथे एकत्रित आलेला आहे. मला तर या गर्व वाटतोय ना, मी खूप भावूक सुद्धा झालो होतो यांचा सगळ्यांचा प्रेम बघून, कारण की असंच तुमचं सदैव प्रेम आशीर्वाद असाच सर्वांचा असू दे. मी जेव्हा जेव्हा साताऱ्यामध्ये येतो मला यांना सगळ्यांना बघून मी आनंदित होतो, खूप आनंदी आनंदित होतो, कारण की या सगळ्यांचा प्रेम भेटतोय मला ना, आशीर्वाद भेटतो, याच्यामुळे खूप खूप ना एकदम फॅमिली सारखे एकदम मला जोपासतात तिकडे आल्यानंतर आणि जीव लावतात, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो.
आत- आता तुम्हाला सांगतो भाऊ, इथे यायची परिस्थिती अशी झाली का म्हणजे यांच्या यांच्यातच भांडणं चालू झाले म्हणून इथे येऊन मोबाईल घेऊन फोटो काढतोय. आणि माझी सुद्धा तब्येत बरी नाही, म्हणजे कालपासून ताप चालू आहे. अ, प- पण मी माझ्या फॅन फॅमिली कुटुंबाला मी कुठं दुखवू शकत नाही, त्यासाठी मी संध्याकाळपर्यंत यांच्यासोबत जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत फोटो काढणार. मोहितचं ना माझं काय बोलणं नाही झालं. अ, मामांचा त्यांच्या फोन आला होता, वैभवचा पण फोन आला होता आणि एक समालोचक दादा आहेत ते, त्यांचा सुद्धा फोन आला होता. अ, का कारण की याच्या आधी का नव्हते पळत, त्यांचा रिझन त्यांच्याकडून मी मागितला होता का नाही पळवली गाडी, तर ते काही तेवढा मला काही सांगितलं नाही. मग आता काय त्यांचे बहुतेक अ, अ, इकडं सातारा भागामध्ये ते बोलतात आपण पळूयात आता, आमच्यावर कोणत्याच अ, कोणत्याच मालकात आमच्यावर कोणती बंदी नाही इकडे, का आज आमच्या म्हणजे सगळ्या गोष्टी आमच्या अंडरमध्ये आहेत तर आपण पळूया.
म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात इकडे दिसणार आता.
तीन फेऱ्याच्या मैदानात, कारण की प्रेक्षकांना खुश करायचं आहे. बिंदोरचा खेळ खेळा तुळशीचा आहे थोडासा, त्याच्यामुळे आम्हाला नाही पळवायचा. अ, तीन फेऱ्यामध्ये पळूया, कारण की जेवढे पण फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळे खुश होणार याच्यावर. हो ना, मी पण बाहेर पंचवीस पर्यंत बाहेर आहे, पण सव्वीस ला मथुर आणि बकासूर पळणार आहे म्हणून मी मैदानामध्ये येणार आहे. आम्हाला जितायचं नाहीये, आम्हाला जी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना पळून त्यांचं मन जितायचं आहे.
बरोबर बरोबर, नक्की नक्की हेच पाहिजे, पब्लिक हेच पाहिजे सगळ्यांना.
पाहिजे हेच पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
बाकी आमची काही इच्छा नाहीये, सगळी अपेक्षा इच्छा मथुरने पूर्ण केलेल्या आहे.
ओके.
तुम्हाला आजच्या मैदानात.